तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीतील निपाणकर सरकारांच्या राजवाड्याला कोल्हापूरच्या श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची भेट. निपाणी येथील श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांच्या राजवाड्यामध्ये रविवारी कोल्हापूर शहरातील खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचे आगमन झाले. सर्वप्रथम श्रीमंत युवराज सिद्धोजीराजे निपाणकर यांनी शाहू महाराजांचे स्वागत केले. त्यानंतर आलेले आमदार शशिकला जोल्ले यांचे देखील राजवाड्यामध्ये स्वागत करण्यात आले. संपूर्ण लवाजम्यासह सर्व मान्यवरांचे राजवाड्यामध्ये स्वागत करण्यात आले. श्रीमंत शाहू महाराज यांनी राजवाडा परिसरातील आई तुळजाभवानीचे दर्शन घेतले. यावेळी श्रीमंत दादाराजे निपाणकर व विजयराजे निपाणकर यांनी शाल, फेटा व हार घालून श्रीमंत शाहू महाराजांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी श्रीमंत राजकुमारी ऋतंभराजे निपाणकर, श्रीमंत राजमाता राजलक्ष्मी राजे निपाणकर यांनी देखील श्रीमंत शाहू महाराज यांचा सत्कार केला. या प्रसंगी श्रीमंत सुकीर्ती राजे, अश्विनी राजे, राजेश्वरी राजे निपाणकर तसेच कुटुंबातील इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी उपस्थित आमदार शशिकला जोल्ले, चंद्रकांत तारळे, मराठा संघाचे विठ्ठल वाघमोडे, माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले, सुनील पाटील, राजू गुंदेशा, सचिन पावले यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. कनंगल्याहून आलेले धर्मराज कमते, बाळू कमते, निलेश कमते, सचिन पावले, सुजित गायकवाड, निलेश पावले, ममदापूरचे श्रीकांत पुजारी, प्रमोद पुजारी, ओमकार पुजारी, प्रसाद पुजारी, अमोल भोसले, संजय पारळे, किरण माने, बाळू पवार व बरेच मान्यवर मंडळी या भेटीदरम्यान उपस्थित होते.